मी आत्ता अलिबागच्या मुख्य बंदरावर आहे, जिथून अलिबाग आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मासे सप्लाय होतात, ट्रान्सपोर्ट होतात. आणि इथे एक प्रचंड गर्दी असते, प्रचंड. पण आता नारळी पौर्णिमेची सगळेजण वाट बघतायत आणि त्याच गोष्टीची एक आतुरता राहिली आहे. पण हे बंदर शांत नाही दिसणार, फक्त काही दिवस राहिले, म्हणजे आठवडाभर पण म्हणा, पण संपूर्ण बंदरावर बोटी सज्ज झाल्या ते. खरं तर आतमध्ये जाण्यासाठी तुम्ही माझ्या मागं बघू शकता, ह्या सर्व बोटी सज्ज आहेत. ॲक्च्युली खरं बघितलं तर ह्याच्यावर आता जाळं टाकण्याची कामं चालू आहेत. नवीन जाळं किंवा जुनं जाळं काही रिपेअर करून परत वापरात यायचं असेल तर हे सर्व इथं कामं चालणार आहे आता. तर हे मागं बघू शकता, बोटी सगळ्या सज्ज आहेत, फक्त आठवडाभर राहिलं आहे. तर इथे खूप मोठा सण असतो. खरं सांगायचं तर यासाठी व्हिडिओ बनवतो की हा खूप मोठा सण आहे आणि इथं जर तुम्ही सण बघण्यासाठी येत असाल तर खरंच या. अलिबाग फक्त फिरण्यासाठी समुद्र आणि मासे एवढंच नाही, तर इथली परंपरा खूप जबरदस्त आहे. आणि ही जर अनुभवायची असेल तर शनिवार रविवार सुट्टी येते. शनिवारी नारळी पौर्णिमा आहे 9 तारखेला आणि नक्की या, आवर्जून या. इथे खूप मोठ्या भारी पद्धतीने सण साजरा होतो, मिरवणूक निघते आणि इथे बंदरावर कोळी नृत्य आणि खूप सारी गाणी वगैरे असा एक खूप मोठा चांगला कार्यक्रम पण असतो. तुम्हाला एक इथलं कल्चर अनुभवता येईल, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला अजून मी दाखवतो की कशी काय कुठपर्यंत तयारी झाली आहे. मासे आता जबरदस्त मासे येणार आहेत आणि इथे काय आपले व्हिडिओ चालूच असणार आहे. आणि मी असा पण एक व्हिडिओ बनवणार आहे नारळी पौर्णिमेच्या दिवशी, तो तुम्हाला 2-3 दिवसांनी पुढे दिसेल की ज्या बोटी आतमध्ये जातात तर त्या बोटी आतमध्ये गेल्यानंतर कसं फिशिंग होतं पूर्ण. तर त्या बोटीबरोबरच मी आतमध्ये जाणार आहे. एका बोटीवाल्याशी माझं व्यवस्थित बोलणं झालंय आणि त्यांच्याबरोबर मी नारळी पौर्णिमेच्या दिवशी आतमध्ये जाणार आहे बोटीबरोबर. सगळं फिशिंग कसं चालतं, कसे मासे पकडले जातात, जाळ्यातून कसे काढले जातात, निवडले जातात, कारण सगळे मासे हे एकत्र असतात, त्यांना वेगवेगळं करावं लागतं. तर वेगवेगळं करून मग टोपलीमध्ये भरून मग आपल्यापर्यंत येतात, मग त्याचा भाव ठरतो. तर ही संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे. हे संपूर्ण बंदर आता बोटी निघण्याचा तयारीत आहे, म्हणजे रिपेअरिंगच्या काही गोष्टी चालू आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीचं असेल जे काय ते ते रिपेअर करून आले आणि हे बसवण्याचं काम चालू आहे इथे क्रेनच्या सहाय्याने. आणि खूप मोठी फिशिंगची सुरुवात नारळी पौर्णिमेपासून होती. तर एक नवीनवालं जाळ आहे, किती म्हणजे असं जे नवीन जे दिसतं फटफटीत पांढरं, तर हे नवीन जाळ आहे. ते जरा काळपट दिसते, हे जुनं जाळ आहे कारण ह्याला वापरून झालंय. हे नवीन जाळ, हे कोणत्या माशाचं जाळ आहे? सरगा का?
हे जवल्याचे.
सरगा, जवला.
जवला.
जवळ तर बारीक असतो ना?
दुसरे जोडतो ना याला.
पाट असतात त्याला वेगवेगळे.
वेगवेगळे पाट असतात.
अच्छा. हे अजून ही सगळी बांधण्याचीच कामं चालू आहेत अजून.
हा, हे अजून याला चिमणी बोलतात.
टिमणी चालू आहे ह्याची. नवीन जाळ्याची बांधणी अशी होती संपूर्ण. आता हा संपूर्ण जो तुम्हाला रिकामा परिसर दिसत असेल तर इथं सुकट म्हणजे ओला जवळा जो असतो इथं वाळत घालतात इतर दिवशी, पण आता इथं जाळी बांधणीचं काम चालू आहे.